नागपूर शहरातील नंदनवन पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठी कारवाई करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हसनबाग कब्रस्तानजवळ गल्ली क्रमांक दोन मध्ये छापा टाकण्यात आला. या कार्यवाहीत आरोपी हुसेन खां सरफराज खां वयवर्ष बत्तीस याच्या ताब्यातून तब्बल तीन लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपयांचा अवैध नायलॉन मांजा जप्त करण्यात आला. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये एकशे ब्याण्णव नग मोनोफाईल गोल्ड मांजा not use for kite flying असे लेबल असलेल्या पॅक चक्र्या आणि दोनशे चाळीस नग मोनो काईट मांजा असे लेबल असलेल्या पॅक चक्र्या आहेत. प्रत्येकी चक्रीची किंमत अनुक्रमे सातशे आणि हजार रुपये असून एकूण रक्कम तीन लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे रुपये इतकी होती. या प्रकरणात पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम पाच आणि पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदविला आहे.
पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी नंदनवन पोलीस स्टेशनची तपास पथकाची टीम हद्दीमध्ये सर्चिंग करत असताना एका इसमाने त्याच्या घरी प्रतिबंधित असलेला नायलॉन मांजाचा साठा केल्याबाबत माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी रेड केली आणि चेक केले असता त्या ठिकाणी आम्हाला एकूण चारशे बत्तीस नायलॉन मांजाच्या प्रतिबंधित असलेल्या नायलॉन मांजाच्या रील्स मिळून आल्या आणि त्या अनुषंगाने आम्ही त्याच्यावर कारवाई केलेली आहे. यामध्ये आरोपीचं नाव आहे हुसेन खान सरफराज खान, वय बत्तीस वर्ष, राहणार हसनबाग कब्रस्तानजवळ. त्याच्याकडे याबाबत चौकशी केली असता त्याने सांगितले की येणाऱ्या संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याकरिता हा नायलॉन मांजा विक्री करून त्याच्यातून आर्थिक फायदा कम कमवण्यासाठी त्याने ह्या रील्स खरेदी केलेल्या आहेत. आणि ज्या वेळेला सण जवळ येईल त्यावेळेला पोलीस ॲक्टिव्ह होतात आणि मांजावरती प्रतिबंधित कारवाई किंवा मांजा पकडण्याचे काम चालू होते, त्यामुळे पोलिसांच्या हाती लागू नये यासाठी त्याने पूर्वीच नायलॉन मांजाचा साठा करून लागेल तसा माल विकण्याचा त्याचा इरादा असल्याचे त्याने सांगितले.